नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. 1 ऑगस्ट महसूल दिनाच्या कार्यक्रमाचं प्रभावी सूत्रसंचालन कसं करावं याबद्दलचाच मार्गदर्शन व्हिडिओ तयार केलेला आहे. तर या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला कार्यक्रमाची प्रस्तावना. नमस्कार, जय हिंद. दिनांक 1 ऑगस्ट महसूल दिनापासून ते 7 ऑगस्ट 2025 पर्यंत आपण महसूल सप्ताह साजरा करताना शासनाच्या विविध योजना आणि या ग्रामीण पातळीवरती तळागाळापर्यंत पोचून त्यांची अंमलबजावणी ही व्यापक प्रकारानं होण्याच्या दृष्टीनं ग्रामपंचायत स्तरावरून तसेच महसूल व इतर विभागाच्या क्षेत्रीय अधिकारी कर्मचारी यांनी समन्वयानं एकत्रितपणे कामकाज होणे आवश्यक आहे. शासनाच्या विविध योजना या गाव पातळीवरती अंमलात आणताना स्थानिक ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्या योगदानानं व पाठपुराव्यामुळे त्यांची अंमलबजावणी ही व्यापक स्वरूपात होत असल्याने या महसूल सप्ताहात देखील सर्व ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी शासनाच्या विविध योजना या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने योगदान देणं गरजेचं आहे. दिनांक 1 ऑगस्ट महसूल दिनापासून ते 7 ऑगस्ट 2025 पर्यंत साजरा होणाऱ्या महसूल सप्ताहामध्ये आपल्या ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये विविध योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमास आपली उपस्थिती व योगदान देऊन जास्तीत जास्त नागरिकांना, खातेदार यांना शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी सहकार्य करणं महत्त्वाचं आहे. याचप्रमाणे आजचा दिवस म्हणजे शासकीय यंत्रणेमध्ये महत्त्वपूर्ण स्थान असलेल्या महसूल विभागाच्या सेवेचा गौरव करणारा आजचा दिवस महसूल दिन. या प्रसंगी मी आपल्या सर्वांचं भोर तहसील विभाग यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. मी निवेदक विठ्ठल पवार या कार्यक्रमाचं मी निवेदन करत आहे आणि या गौरवशाली क्षणाचं साक्षीदार होण्याचा आनंद आपल्या सर्वांना या निमित्तानं लाभला जातोय. 2, कार्यक्रमाचं स्वरूप सूत्रसंचालकाने असं सांगावं. आपला आजचा कार्यक्रम अत्यंत विचारपूर्वक आखलेला आहे. महसूल विभागातील उत्तम कार्य करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान, मार्गदर्शक मनोगते आणि प्रेरणादायी भाषणं याने परिपूर्ण असणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात आपण दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनानं या ठिकाणी करणार आहोत. यानंतर मान्यवरांचा सत्कार होईल. प्रास्ताविक आणि वर्षभर उत्तम कामगिरी केलेल्या महसूल विभागातील कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांचा गौरव समारंभ आणि शेवटी मार्गदर्शक मनोगते व आभार अशा पद्धतीने आजचा हा कार्यक्रम सादर केला जाईल. आता आपण दीपप्रज्वलन या ठिकाणी सूत्रसंचालकांना असं बोलावं. ज्ञानदीप प्रज्वलित करून कार्यक्रमाला मंगलमय सुरुवात करण्याची आपली परंपरा. प्रकाश म्हणजे सकारात्मक ऊर्जा आणि प्रकाश म्हणजे ज्ञानाचा विजय. म्हणूनच आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं या ठिकाणी करतोय. त्यासाठी मी मंचावरील मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी. दीपप्रज्वलन चालू असताना आपण पार्श्वभूमीला शांत संगीतात दीपज्योती नमस्तुते सारखं गीत या ठिकाणी ऑप्शनली वाजवू शकता. 4, या प्रसंगी सरस्वती पूजन देखील होतं. ज्ञानाची देवी आणि वाणीची अधिष्ठात्री माता सरस्वती, ज्यांच्या कृपेनं आपली बुद्धी तेजस्वी होते.
प्रतिमेचं, सरस्वती देवीच्या प्रतिमेचं पूजन करून आपण विद्या, विवेक आणि विवेचनासाठी आशीर्वाद घेऊया. त्यासाठी उपस्थित मान्यवर यांना विनंती करतो, दीपप्रज्वलनाबरोबर आपण सरस्वतीच्या प्रतिमेचं देखील पूजन करून हा कार्यक्रम अधिक अधिक आपण मंगलदायी करूया. 5. मान्यवरांचा सत्कार. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आणि आपण ज्यांचे विचार, अनुभव आणि प्रेरणा देणारे मान्यवर हे आपल्या सर्वांचे सौभाग्याचं कारण आहे. त्यांचा सत्कार करून त्यांचं मनपूर्वक स्वागत करणं ही आपली परंपरा आहे. तर चला आपण आपल्या मान्यवरांचा सन्मानपूर्वक सत्कार फुलांच्या शुभचिन्हानं आणि सन्मानपत्राने या ठिकाणी करतोय. प्रत्येक मान्यवरांच्या नावानुसार त्याचं वैयक्तिक ओळख, त्यांचं नाव आणि त्यांचं कार्य सांगत संयोजकांच्या शुभ हस्ते मान्यवरांचा सत्कार वन बाय वन या ठिकाणी करावा. 6. प्रास्ताविक. कोणताही कार्यक्रम म्हणजे फक्त एक औपचारिकता नसते, तर तो असतो एखाद्या हेतूचा मूर्त रूप आणि त्या हेतूविषयी कार्यक्रमामागील संकल्पना आणि आयोजनाचा उद्देश सांगण्यासाठी आता मी विनंती करतो आदरणीय नवनाथराव मालुसरे यांना की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. 7. उत्कृष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मान. आजच्या या महसूल दिनाच्या निमित्तानं कष्ट, प्रामाणिकपणा आणि जनसेवेला वाहिलेली निष्ठा यामुळे कोणत्याही संस्थेचा पाया मजबूत होतो. महसूल विभागात अशा अनेक कर्तृत्ववान अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी आपल्या कामगिरीनं प्रेरणा दिली आहे आणि आज अशा काही उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. प्रशस्तीपत्रक, सन्मानचिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात येत आहे. त्यांच्या कार्याचा गौरव आजच्या या महसूल दिनाच्या निमित्तानं आपण करूया. जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण स्वागत करूया. प्रत्येकाचं नाव घेऊन त्यांचा थोडक्यात कौतुकात्मक ओळख द्यावी आणि मान्यवरांच्या नाव घेऊन त्यांच्या शुभहस्ते त्यांना गौरवपत्र, सन्मानचिन्ह देऊन त्यांचा उचित असा सन्मान या ठिकाणी होतोय. 8. मान्यवरांचं मनोगत. सन्मान हा केवळ कौतुकासाठी नसतो, तर पुढील वाटचालीसाठी प्रेरणा देखील देणारा असतो. आजच्या कार्यक्रमात उपस्थित असलेले मार्गदर्शक व्यक्तिमत्वांचे विचार हे आपल्याला नवी दिशा देतील. त्यासाठी मी विनंती करतो मान्यवरांचं नाव या ठिकाणी घेऊन की त्यांनी या महसूल दिनाच्या निमित्ताने आपले विचार व्यक्त करावे. आणि शेवटी 9. आभार प्रदर्शन. कोणताही कार्यक्रम यशस्वी होतो तो केवळ आयोजकांच्या नियोजनाने नव्हे, तर प्रत्येक सहभागी उपस्थित व्यक्तींच्या सहकार्यामुळं. असा महसूल दिन विशेष बनवण्यासाठी ज्यांनी वेळ, मन, श्रम दिले त्या सर्वांचे हृदयपूर्वक आभार. आभार प्रदर्शनासाठी मी विनंती करतो त्यांचं नाव पदनाम या ठिकाणी घेऊन यांनी आपल्या आभार, कृतज्ञता आपल्या शब्दात व्यक्त करावी. अशा रीतीनं महसूल दिनाच्या कार्यक्रमाचं प्रभावी सूत्रसंचालन याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर याच्या अगोदर देखील महसूल दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी उत्कृष्ट भाषण कसं करावं हा देखील व्हिडिओ आहे. तरी आपण आपल्याला सूत्रसंचालक व्हायचे, उत्कृष्ट आपल्याला भाषण करायचंय, फक्त आणि फक्त निवेदक विठ्ठल पवार हा यूट्यूब चॅनल आपण पहा, सर्व व्हिडिओ पहा, अभ्यास करा. आणि हो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.